Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कवठे महांकाळमधील राड्या प्रकरणी राष्ट्रवादीकडून निषेध मोर्चाच्या ऐवजी निषेध सभा. रोहित पाटील यांची संजय काकांच्यावर टीका. आतापर्यंत शांत होतो, सबुरीने घेत होतो, पण खासदार विशाल पाटीलही बोलले. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. दिवाळीसाठी विशेष सूट. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. कवठे महांकाळमधील राड्या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे मोर्चाच्या ऐवजी निषेध सभा घेण्यात आली. खासदार विशाल पाटील, आमदार सुमनताई पाटील, युवा नेते रोहित पाटील यांच्यासहित तासगाव, कवठेमहांकाळ आणि सांगली मिरजेतील महाविकास आघाडीतील नेते उपस्थित होते. खासदार विशाल पाटील आणि राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलं. लोकसभा निवडणूक निकालानंतर संजय काका वैफल्यग्रस्त झाले. आमदार सुमनताई पाटील व रोहितदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ नगरपंचायतसाठी आणलेला 60 कोटींचा मलिदा खायला माजी खासदार संजय काका कवठेमहांकाळ आलेत अशी टीका करून विद्यमान खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, एक महिन्यानंतर रोहित पाटील लालदिव्याच्या गाडीतून येणार आहेत असं भाकीतही खासदार विशाल पाटील यांनी वर्तवलं. स्वर्गीय आर आर आबा यांच्यावरती पण पूर्वी हल्ला झाला होता. आबांना वेळोवेळी मारहाण झाली तरी शांत बसले. आतापर्यंत शांत होतो, सबुरीने घेत होतो, पण काल झालेली मारहाण माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील. पुढच्या 1-2 वर्षात ही मारहाण माझ्या लक्षात आहे की नाही हे दाखवून दे. येणाऱ्या काळात ही प्रवृत्ती हद्दपार करायची आहे, अशी टीका खासदार विशाल पाटील यांनी केली. तर संजय काका, तुम्हाला काय करायचं ते विधानसभा निवडणुकीपूर्वी करा, त्यानंतर तुम्हाला मी काहीच करू देणार नाही, असा इशारा युवा नेते रोहित पाटील यांचा संजय काकांना दिलाय. युवा नेते रोहित आर आर पाटील यांच्या नेतृत्वाखाली कवठे महांकाळमध्ये निषेध सभा घेण्यात आली. या सभेला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातून, मिरज शहरातून खूप मोठ्या प्रमाणात समाजाची लोक ह्या ठिकाणी अयाज भाईंना पाठिंबा द्यायला उभी आहे. मुस्लिम समाजाबाबत कुणी गैरसमज करू नये. अल्पसंख्याक आहेत, घाबरतात, अशी कुणी गैरसमज करून घेऊ नये. पण या समाजाला दाबण्याचा प्रयत्न, मुद्दामून त्या समाजावर काहीतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न हा खासदारांनी जाणून बुजून केला का? त्याच्याबरोबर बाळासाहेब पाटील सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवीगाळी करायचा प्रयत्न हा ह्या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी केला का? दादासाहेब कोळेकर सारखा अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा दमदाटीची भाषा वापरून त्या समाजावर सुद्धा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
एक गोष्ट बोलायची.
काय कारण होतं तुम्हाला इथे यायचं? नगरपंचायत निवडणूक आहे, कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक आहे. खासदार म्हणून मी पण इथं आलो नाही. झाली असती, कोणीतरी आज भरला असता, कोणतरी आलं असतं, कोणतरी पडलं असतं. हे काय राजकारणासाठी झालं नाही का, त्या पदासाठी झालं नाही. सुमनताई वहिनींनी आणि रोहित दादांनी 60 कोटी रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले, त्या मंजूर 60 कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार इथं आले. त्या कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मला काय करिश्मा, मला आश्चर्यच वाटते. 6-6 महिन्याला राजीनामा घ्यायला लागला. प्रत्येक 6-6 महिन्याला प्रत्येक नगरसेवकाला 25-25 लाख रुपये देणार आहे. काम काय होणार आहे? मोठे मोठे भाजपची लोक भाषा करतात, ना खाएंगे ना खाने दूंगे. 60 कोटी पैकी 10 कोटी तर खर्च होतात काय, असंच मला आता शंका वाटायला लागले. दादा, पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून, पण हाय पैशाचं राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे. ऐन वेळेत असं झालं, वातावरण चांगलं वाटत होतं, नुरा कुस्ती होणार होती. ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादांनी निर्णय घेतला, खाली कळवला, तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली. म्हणून इथून तिथून गोळा करून उसनं पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला. मताला पैसे, नेत्याला पैसे, कार्यकर्त्याला पैसे, दारूच्या बाटल्या पार्ट्या सगळं करून बघितलं, पण मोठ्या फरकाने पराभव झाला. या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार पोरगा आमदार होणार स्वप्न बघत होती, त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली. आता एवढ्या लोकांकडनं उसनं पासनं आणले, ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले. त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे. जास्त वेळ घरी थांबता येत नाही, घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात. म्हणून कवठेमहांकाळला यायचं म्हणजे तुमच्या कवठेमहांकाळ करांच्या करातनं इतर गोष्टीतनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा, या हेतूने ते या ठिकाणी आले. आता कालची घटना घडली, काय दुर्दैवी गोष्ट आहे. काल जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे, अजूनही चालू आहे.
आणि ह्या राज्यात अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येते. आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या, अॅट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही. हे स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी असली घाणेरडी लोक पदावर जातात, ती लोक या अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायला लागले. बाळासाहेब पाटलासारख्या कार्यकर्त्यावर, दादासाहेब कोळेकरांसारख्या कार्यकर्त्यावर, अयाजभाई मुल्लासारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे, हा गैरवापर भाजपची लोक कसं शांतपणे का बसून पाहतात? अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत. ठिकाणी आपण जमलोय ते अयाजभाई मुल्लांवर काल झालेल्या हल्ल्याचा निषेध करणं. आणि अयाजभाई, तुम्ही एकटे नाही, तुम्ही एकटे नाही आहे, तुमच्या बरोबर काम करणारे लोक एकटे नाही, आम्ही सर्व ह्या सांगली जिल्ह्यातले समाज, धर्म, वेगवेगळ्या जाती जमातीची लोक आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी आपण इथं जमलेलो. जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याला पाठीशी जरी कुणी घालायचा प्रयत्न करत असेल तर त्याला पुढे त्याची जागा दाखवण्याचं सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं. काल दिल्लीत मी असल्यामुळे यायला मला उशीर झाला, म्हणून काल अयाजभाईंकडे येता आलं नाही. काल विमानतळावर विमान आमचं लेट झालं पावसाच्या कारणामुळे. टीव्ही बघत होतो, टीव्हीवर रोहित दादा नॅशनल जिओग्राफिकचा एक कार्यक्रम चालू होता आणि त्या ठिकाणी एक वाघ होता आणि त्या वाघाच्या भोवतीनं वाघ एकटा पाहून 15-20 कुत्री ही त्या वाघावर चाल करायचा प्रयत्न करतो. तिथून विमान पकडलं, उतरलो, पुन्हा एक व्हिडिओ दिसला, त्यात सुद्धा एक वाघ होता, अयाजभाई मुल्ला, आणि या वाघावर सुद्धा 15-20 कुत्री चाली करायचा प्रयत्न करतो. खूप मोठ्या मोठ्या बाता करतात. आपल्या राज्याचे गृहमंत्र्यांना सुद्धा एक काहीतरी गैरसमज आहे की हा माजी खासदार, पडलेला खासदार खूप धाडसी, खूप मोठा व्यक्ती आहे.
आता गृहमंत्र्यांना 100 वेळा फोन करावं लागतात, काय करू मला केस मधनं वाचवा. खरंच जर धाडसी होता, आणि खरंच मी काय म्हणतोय त्या आधी काय झालंय नंतर चर्चा करूया, खरंच काहीतरी झालं होतं आणि जाब विचारायचाच होता तर अयाजभाई मुल्लाच्या समोर एकटा संजय काका येऊन जाब विचारू शकला असता का? आणि असा जर सामना झाला असता तर खासदार चालत परत माजी खासदार गेला असता का? ते जनाबाच्या मूर्तीकडे बघूनच निम्मी गार व्हायची.
म्हणतायत की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय, महिलेला मध्ये घेतोय. एका 76 वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का? याचं उत्तर यांनी देण्याची आवश्यकता आहे. मी आज सकाळी बघितलं, एक प्रेस बाईट दिलेली आहे. खर तर एवढा मऊ आवाज ऐकून मला दया आली की नेमकं काय झालंय, मी काय चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं. एवढ्या मऊ आवाजात माणसं बोलायला लागली. मी आपल्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला, आबांच्या त्या काळातल्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल, आबा शांत बसले. काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली, कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली. नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो, सबुरीनं घेत होतो. पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो. आणि ती लक्षामध्ये राहिले का नाही हे पुढच्या 1-2 वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा. मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना, खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. जी कामं होत होती त्या कामांच्या आडवा पडायची भूमिका घेतली. या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही MIDC उभी करायचा प्रयत्न करत होतो. त्या MIDCच्या आडवा सुद्धा हे लोक पडले, पण तरी सुद्धा नाकावर टिचून MIDC मंजूर करून घेतली.
आणि आता पुन्हा एकदा त्या MIDCच्या आडवं पडण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. मी माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो, या हल्ल्याचा निषेध तर आहेच आहे, पण पुढच्या पिढीच्या भल्याच्या दृष्टिकोनातून जी MIDC होते त्या MIDCच्या आडवं पडाल तर याद राखा, गाठ रोहित पाटलाशी आहे. काल मी पोलीस स्टेशनला होतो, मला शहरातल्या एका भागातनं फोन आला. या शहराशी माझं नातं फार घनिष्ठ झालेलं आहे, घराघरात माझा संबंध आहे या शहरामध्ये. गुन्हा खोटा काहीतरी दाखल केला पाहिजे म्हणून शहरातल्या एका भागामध्ये यांचे काही पदाधिकारी गेले. तिथनं मला फोन आला की दादा अशी अशी इथं माणसं आलेली आहेत, अॅट्रॉसिटी घाला म्हणून सांगतायत आणि आमची काही इच्छा नाही तुमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल करायची, आम्ही तो करणार नाही. मी त्यांना सांगितलं, आपण खरं घडलंय ते खऱ्यानं दाखवायचं आहे आणि जेवढं घडलंय तेवढ्याच गुन्हा दाखल करायचा आहे. त्यामुळे खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल करायला तुम्ही सुद्धा कोण येऊ नका. 11,000 मताचं विशालदादा शहर आहे, एक माणूस खोटा गुन्हा दाखल करायला यांना सापडला नाही म्हणून स्वतःचा PA यांना उभा करावा लागला. यावरून या शहरातली माणसं कुणाच्या मागे आहेत हे दाखवायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळं ते घडलं नाही. काल रात्री मी आढावा घेत होतो तर तिथं अयाज मुल्लांनी तलवार काढली, त्यांच्या मुलाने तलवार काढून आमच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला म्हणून अयाज मुल्लांना आम्ही कानाखाली मारले असं काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आता खरंच तलवार काढली असती तर CCTV footage मध्ये ज्या पद्धतीनं ही पळत बाहेर पडलेली आहे त्या पद्धतीने बाहेर पडू शकली असती का? आम्हाला जर गुन्हे खोटे दाखल करायचे असते तर अयाजबाईंच्या घरामध्ये त्यांच्या आईंना ढकललं गेलं, त्यांची पत्नी तिथं मध्ये पडली होती त्यांना मारताना. खोटे गुन्हे दाखलच करायचे असते तर त्यांना पुढे करून आम्ही विनयभंगाचा गुन्हा सुद्धा दाखल करू शकलो असतो, पण ते संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. एका माता भगिनीला समाजासमोर उघडं पडण्याचे संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. पण एका 76 वर्षाच्या वृद्धेला आपण आपल्या उजव्या हाताने ढकललात त्यावेळेस कुठलं पुरुषत्व सिद्ध करण्याची गडबड तुम्हाला झाली होती मला माहित नाही.
आज माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की अनेक खोट्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील, खोटा प्रचार केला जाईल. मला असं कळलं विधानसभेसाठी पुण्याची आणि दिल्लीची एक PR एजन्सीची टीम आणली आहे. ती PR agency team कालपासून विधानसभा राहिली बाजूला, याच प्रकरणाला वेगळं वळण कसं देईल यासाठी प्रयत्न करते.
माझ्या भागात कामाला आले.
आमची त्यातली पोरं या पुणे मुंबईच्या आणि दिल्लीच्या टीमला बास आहे, तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे ही निवडणूक या पुणे आणि दिल्लीच्या PR agency विरुद्ध तासगाव कवठेमहांकाळ मधल्या गावगाड्यातल्या पोरांच्या विरोधात असणार आहे.
एकच
त्यामुळे आमची गावगाड्यातली पोरं तुम्हाला PR agency team वाल्यांना ऐकायची नाहीत.
अरे कामाला
तुम्ही किती खोट्या बातम्या पसरवायचा प्रयत्न करा, या मतदारसंघातल्या लोकांना खरं काय झालं हे माहिती आहे आणि त्यामुळे आज इथल्या मोठ्या संख्येने इथली लोक इथं उपस्थित राहिलेले आहेत. यांचा इतिहास आहे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पोलिसांवरती सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. अनेक पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न यांनी केला. आज यांच्याकडून सर्वसामान्य माणसं सुटत नाहीत, यांच्याकडून पोलीस सुद्धा सुटत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही प्रवृत्ती हद्दपार करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना येणार आहे आणि आपण सर्वांनी ती करायची आहे. सहज एका माणसाला विचारलं की गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून यांनी काय काम केलंय, तर मला त्यांनी सांगितलं बाकी काय झालं काय झालं माहित नाही, पण सगळीकडे प्लॉटिंग मात्र वाढले, अशा परिस्थितीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपली ही मोर्चा असेल किंवा विनंती सभा असेल, ही अंबाबाई मंदिरापर्यंत जाणार होती. त्या अंबाबाई मंदिराचं काम कुणामुळे थांबलंय याचं सुद्धा उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे.
बघते अंबाबाई.
त्यामुळं या महिषासुराचा वध करण्यासाठी अंबाबाई कटिबद्ध आहे आणि या अंबाबाईच्या पांढरीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अहंकार खपवून घेतला जाणार नाही, ही या पांढरीतली सर्वसामान्य माणसं दाखवून देतील हा विश्वास सुद्धा मला तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना ताकदीनं उभं राहावं लागेल. विशाल दादा काल एका प्रेसमध्ये ते बोलत असताना म्हणले की माझ्या पीएला रात्री मारलं गेलं म्हणून मी सकाळी जाब विचारायला यांना घरी गेलो. आतापर्यंत गावगाड्यातली कितले अनेक भांडणं आम्ही बघितले. भांडणं झाली तर माणसं पोलीस स्टेशनला जातात असं मला माहित होतं, पण भांडणं झाल्यावर माणसं घरी जाब विचारायला जातात आणि तिथं न्याय मागायला जातात असं मला काल सकाळी पहिल्यांदाच कळालं. खोटं काहीतरी उठवायचं आणि त्याच्यानंतर तिथं त्याची सुरुवात मगाशी आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत चालू केला आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं, म्हणून आता आपली ही सभा इथं होतीये. अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं हे उद्याच्या भविष्यामध्ये गुंडशाहीला, गुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही ही दाखवणारी गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे. हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे, हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे. नगरपंचायतीची निवडणूक 2-3 वर्षापूर्वी झाली. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली, या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली. या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला. कुणाला अपेक्षित नव्हतं तशा पद्धतीचा निकाल लावला. 6 महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली. 6 महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या, जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते, विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी 12 कोटी रुपये आम्ही 6 महिन्यामध्ये आणले. आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलोय तिथल्या मागच्या वॉर्डामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात अळ्या पडायला लागलेत, अशी परिस्थिती आहे, त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे. फक्त 6 महिन्यामध्ये 60 कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती.
पण त्यावेळेस काही लोक संविधानिक पदावरती होती. या मतदारसंघातली विशालदादा परिस्थिती अशी आहे की एखादं काम आम्ही केलं तर ऊर बडवून सांगायचं ते आम्हीच केलंय म्हणून सांगायची पद्धत, नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली आहे. पूर्वी होते, पण पोलिसांनी सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही अशी भूमिका घेतली आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती सुद्धा खोटे गुन्हे टाकले जात आहेत, फिर्यादीवरती दबाव टाकला जातोय. मी आज आपल्याला सांगू इच्छितो की येणारी विधानसभा आहे, विधानसभेच्या दरम्यान कुठल्याही कार्यकर्त्याच्या घराकडे बघण्याची हिंमत तुम्ही कराल तर गाठ माझ्याशी असेल, हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, काय करायचं आहे ते विधानसभेपर्यंतच करून घ्या, परत काय तुम्हाला मी करून देत नाही एवढी सुद्धा जबाबदारी मी तुम्हाला देतो. कायद्याच्या मार्गानं या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता यांची गुंडगिरी मोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणाने दाखवून देऊ. अयाज भाई, तुमच्या तुमच्या कुटुंबाबरोबर आम्ही ताकदीनं उभा आहे, पण उद्याच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेनं बघाल तर याच्या तिप्पट चौपट लोक घेऊन मी तुमच्या समोर उभा असणार आहे, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण आज अत्यंत कमी वेळेमध्ये एकत्रित आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. या मतदारसंघाचा इतिहास.
तर दुसरीकडे सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे PA Khandu Howale यांना मारहाण आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला, बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. दरम्यान जाती जातीत वाद निर्माण करायचं घाणेरडं राजकारण रोहित पाटील करतायत अशी टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली आहे.
कवठेमहांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपणाला पाहायला मिळालं. माझे एक PA Khandu Howale नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघंच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जातीत, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे, ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्यांना घेऊन गेले, 50-50 लोक, 100 लोक बरोबर बोलवली तासगावातली आणि कवठेमहांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईनात लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.